नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय दुधी भोपळ्यामध्ये आपण जो व्हिडिओमध्ये जे फळ बघतायत पूर्णपणे विद्रूप फळ दिसतंय. व्हिडिओचा विषय आहे की दुधी भोपळ्यामध्ये आकर्षक लांबी आणि चांगल्या दर्जाचा भोपळा मिळवण्यासाठी आपण काय पद्धत त्या ठिकाणी वापरू शकतो, काय नियोजन करू शकतो, फवारणीचं नियोजन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल. प्रामुख्याने जर आपण बघितलं, आता हे जे फळ दिसतंय तुम्हाला, हे फळ असं न होता असं जर बनवायचं असेल, या पद्धतीत फळ बनवायचं असेल तर आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. कळ्यांची संख्या आपल्याला मिळते, अशा पद्धतीने कळ्यांची संख्या मिळते, परंतु त्या बाजूला जो जो बघतोय तसा न होता असा आकर्षक फळ आपल्याला मिळालं पाहिजे. हे आकर्षक फळ मिळवण्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजे जेणेकरून आपण जर बघितलं, हे फळ आहे, हे फळ आहे, इथं हे फळ दिसतंय, त्या बाजूला दोन फळं दिसत आहेत, इथं थोडासा वाकडेपणा जाणवतोय. तर या सगळ्यांसाठी आपण कशा उपाययोजना केल्या पाहिजे जेणेकरून आपल्याला आकर्षक पद्धतीमध्ये आपण जर बघितलं तर हे जे दिसतंय तुम्हाला, हे बघा, आता मी तोडून दाखवतो. हे जे सगळं तुम्हाला दिसतंय याच्यावर जे स्क्रॅचेस आलेले, ते खराब रंग दिसतोय आणि फोडफोड दिसतंय. तर आपल्याला हे फळ, हे जे फळ आहे हे असं बनवण्यासाठी, असं चांगलं, या दोघांमधलं तुम्हाला फरक दिसतोय. तर असं बनवण्यासाठी आपण कीटकनाशकचा स्प्रे आपल्याला पहिला गेला पाहिजे. त्या ठिकाणी 200 लिटर पाण्यामधून धनकीर्तीचं बायोडी 303 आणि पोलीस 40 ग्रॅम हा एक स्प्रे गेला पाहिजे. आणि त्याच दरम्यान दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर प्लॅटिनम 3 किलो 12-6-22 गेलं पाहिजे. 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर फवारणी त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. 2 दिवसानंतर फवारणी त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. प्रामुख्याने स्कोअर घ्यायचं आहे 100 मिली, कवच घ्यायचं आहे 200 ग्रॅम बुरशीनाशक आणि ॲक्ट्रा हे कीटकनाशक 100 ग्रॅम. 2 फवारण्या झाल्या, चौथ्या दिवशी दुसरी फवारणी करताय, स्कोर 100 मिली, कवच 200 ग्रॅम, ॲक्ट्रा 100 ग्रॅम. पहिल्या दिवशी फवारणी करतायत 4 दिवस अगोदर बायोडी 303 धनकीर्तीचं बायोडी 303 250 मिली आणि पोलीस 40 ग्रॅम, त्याच्यासोबत झिंक तुम्ही 100 ग्रॅम घेऊ शकता. त्यानंतर चौथ्या दिवशी फवारणी करताय तुम्ही, चौथ्या दिवशी फवारणी करताय, नीट लक्षात घ्या, चौथ्या दिवशी फवारणी करताय त्याच्या अगोदर तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून एकरी 1 लिटर प्लॅटिनम, एकरी 1 लिटर प्लॅटिनम 3 किलो 12-6-22 देताय. चौथ्या दिवशी स्कोर 100 मिली, कवच 200 ग्रॅम, ॲक्ट्रा 100 ग्रॅम अशी फवारणी करताय. आपण जर बघितलं आता या ठिकाणी या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी जर बघितलं, आता हा नग मी खाली टाकून देतो.
आता ह्या कळ्यांची संख्या तुम्हाला दिसते, ह्या ज्या कळ्या बघताय तुम्ही, या कळ्या आपल्याला पिवळ्या पडू द्यायच्या नाही. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, असा शेंडा या ठिकाणी पिंचिंग करून घ्यायचा आहे. या कळ्या आपल्याला पिवळ्या पडू द्यायच्या नाही याच्यासाठी पहिला, आणि याच दरम्यान जो पहिला स्प्रे तुम्हाला सांगितला बायोडी 303 आणि पोली 40 ग्रॅम हा स्प्रे झिंक सोबत गेलाच पाहिजे. त्यानंतर चौथ्या दिवशी स्कोर कवच ॲक्ट्रा आणि पहिला स्प्रे केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 1 लिटर प्लॅटिनम आणि 3 किलो 12-6-22. आता अशा कळ्यांची संख्या मिळवण्यासाठी किंवा या इथं या छोट्या कळ्या पिवळ्या पडू द्यायच्या नाही, कळ्यांची संख्या अधिक मिळवण्यासाठी फिनिक्स हायटेकचं 250 मिली मॅक्सवेल, 250 मिली मॅक्सवेल, कुमानेल 500 मिली आणि रोको त्या ठिकाणी 200 ग्रॅम असा एक स्प्रे. आणि सातत्याने उत्पादनात वाढ जर करून घ्यायची असेल अशा पद्धतीत सातत्याने हे जे भोपळे दिसत आहेत तुम्हाला, हे जे भोपळे दिसत आहेत, सातत्याने तुम्हाला जर असा माल तुम्हाला त्या ठिकाणी मिळवायचा, असा माल मिळवायचा, असा माल मिळवायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन काय करायचं, एकरी प्लॅटिनम 3 किलो 12-6-22 दिल्यानंतर आपण या बाजूला देखील बघू शकतात. इकडं जर बघितलं आपण, इकडं या दादा, कॅमेरामन माझ्यासोबत आहे. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुम्ही ऐकतायत, तुम्हाला दाखवतो मी आज पूर्णपणे व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा नग तुम्ही बघितला किती आकर्षक आहे अशा पद्धतीने. हे बघितलं तुम्ही, हा बघितला, हा बघितला, हा बघताय, हा बघताय, हा बघताय, हा बघताय, परत इथं खराब वाटतंय. हे बघा, हे खराब वाटतंय, हेच सुधारवायचं आहे आपल्याला. याच्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला माल बनवण्यासाठी ज्या मी फवारण्या सांगितल्या त्या करायच्या आहे. पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन देत असताना जे प्लॅटिनम आणि 13-6-22 देत आहे, त्यानंतर 8-10 दिवसांनी एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक, त्याच्यासोबत 5 किलो फिनोलेक्सचं 15-30-15 आणि स्कोर कवच ॲक्ट्रानंतर फवारणी तुम्हाला करायची. पुढची फवारणी 200 लिटर पाण्याला ताक 3 लिटर, ताक 3 लिटर, गूळ 1 किलो, झिंक 100 ग्रॅम, दालचिनी पावडर 50 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्यायचा आहे. प्रामुख्याने दुसरी एक महत्त्वाची गोष्ट परत एकदा सांगतो, ह्या गोष्टी करत असताना ह्या ज्या कळ्या दिसत आहेत, ह्या ज्या छोट्या छोट्या कळ्या दिसत आहेत, याची वाढ झपाट्याने करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला फवारणी करायची आहे. याची वाढ झपाट्याने करायची असेल, याची वाढ झपाट्याने अशा पद्धतीने करून घ्यायची असेल, इकडे या, हे बघा, या कळ्यांची वाढ अशी झपाट्याने करायची असेल किंवा या कळीसारखी किंवा या ठिकाणी जे दिसत आहेत असं जर तुम्हाला करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फवारणी करायची आहे. जिब्रालिक ॲसिड 20 ppm 200 लिटरला 4 ग्रॅम, डायरेक्टर हे सीविड 500 मिली आणि त्यासोबत अँट्राकॉल हे बुरशीनाशक 500 ग्रॅम अशा पद्धतीने फवारणी करणं गरजेचं असेल. आणि त्याच दरम्यान दुधी भोपळा पिकामध्ये येणारा डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू आणि करप्या रोगाचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी तुम्हाला फवारणी करायची. त्या ठिकाणी भुरी रोगाचा प्रादुर्भाव जाणवत असेल तर 200 लिटरला 100 मिली ॲक्रेसिवा, डावणी आणि भुरी दोन्ही असेल तर डावणी किंग 500 मिली, Z78 500 gram आणि स्कोर 50 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या.
दुधी भोपळा पिकामध्ये आपल्याला सातत्याने उत्पादन वाढवायचं असेल, चांगलं उत्पादन मिळवत असताना चांगल्या क्वालिटीचा माल मिळवायचा असेल तर अशा पद्धतीने काम करणं शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी गरजेचं असेल. आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. खूप साऱ्या गोष्टी सांगण्याचा मी या छोट्याशा व्हिडिओमधून प्रयत्न केला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.